नमस्कार, मी राजेंद्र सुरोसे, बिंधास ब्लॉग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी नेहमीप्रमाणे सांगत असतो, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदित राहा. कारण माणसाने प्रत्येक क्षण आनंदित घातला पाहिजे. कारण प्रत्येक गेलेला क्षण, प्रत्येक गेलेला मिनिट, प्रत्येक गेलेला तास हा गेला की परत येत नाही. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येक क्षण आनंदी गेला पाहिजे, असं जगलं पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, मी मागचा ब्लॉग बनवला होता, शेळी पालनावर बनवला होता, शेळी पालनाची माहिती दिली होती. तर भरपूर जणांच्या कमेंट आल्या, घर भरपूर जणांचे फोन आले की मी तुमचा ब्लॉग मस्त वाटला, दिलेली माहिती चांगली होती. आणि अनेक मला बऱ्याच जणांनी माहिती विचारली की तुम्ही शेळी पालनावर अजून एक माहिती द्या. कारण आमचे आम्ही ज्यावेळेस शेळी पालन केलं होतं त्यावेळेस आमची शेळ्यांची मरतूक झाली, पिल्लं मेले, शेळ्या आजारी पडायचे, त्यावर थोडंसं माहिती द्या. तर मी मित्रांनो आज तुम्हाला शेळीपालनावरच माहिती देणार आहे. आणि शेळ्यांची मर का होती, शेळ्या चांगल्या का राहत नाही, शेळ्या सुधरत का नाहीत आणि शेळ्या आजारी कशामुळे पडतात याच्यावर थोडं बोलणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला ही माहिती अत्यंत उपयुक्त ठरेल. तर मित्रांनो, शेळी आजारी कशामुळे पडते? तर शेळीला असं बंदिस्त गोठा पालन नसलं पाहिजे. कारण बंदिस्त म्हणजे कसं, शेळीला असं मोकळी हवा पाहिजे थोडी. मोकळ्या हवेमध्ये जर शेळी पालन जर केलं तर शेळ्या आजारी पडत नाही, त्यांना मोकळं वातावरण राहतं. आणि शेळी कधी शेळी पालन करताना शेळी बांधून ठेवायची नाही, तिला दावं लावायची नाही. शेळीला मोकळं वातावरण पाहिजे. शेळी पालन करताना मोकळ्या वातावरणामध्ये सोडायच्या शेळ्या, मोकळ्या राहून द्यायच्या आणि दिवसभर एका ठिकाणी ठेवायच्या. आणि रात्री ज्यावेळेस आपण शेळ्या कोंडितो त्यावेळेस वेगळ्या जागेवर कोंडायच्या. कारण एका जागेवर जर कोंडिल्या तर त्या मुतून हागून घाण करीत असतात, त्यामुळं जागा बदलली पाहिजे. आणि जी जागा सकाळी आपण ज्या जागेवर बांधतो ती जागा संध्याकाळी झाडून घेतली पाहिजे आणि रात्री ज्या ठिकाणी आपण शेळी बांधतो ती जागा स्वच्छ केली पाहिजे. त्यामुळे शेळ्याला रोगराई होत नाही आणि शेळ्या आजारी पडत नाहीत. त्यामुळे नेहमी शेळ्यांचा गोठा स्वच्छ ठेवला पाहिजे आणि शेळ्या एका जागेवर कधीच बांधून ठेवायच्या नाही, कोंडायच्या नाही. शेळ्या नेहमी शेळ्यांचं असं मोकळ्या राहिल्या पाहिजे, शेळ्या फिरत्या राहिल्या पाहिजेत. त्यामुळे त्यांचा व्यायामही भरपूर होतो आणि स्व शेळ्या स्वच्छ राहतात.
आणि शेळ्या कधी आजारी पडत नाहीत. आणि शेळ्याचं दुसरं कारण आजारी पडण्याचं म्हणजे आपण ज्यावेळेस शेळ्यांना गवत आणतो, बाहेरचं गवत आणून टाकतो, तर त्यावेळेस त्या गवतावर आळी आहे का नाही बघायची, काही किडे आहेत का नाही बघायची. ती जर आळी शेळ्यांच्या खाण्यात जर गेली तर शेळीला बुळकंडी लागते आणि शेळी खराब होते आणि अन्न म्हणजे चारा खात नाही. चारा नाही खाल्ल्यामुळं शेळी दगावते किंवा मरते किंवा काही पण होतं शेळीला. त्यामुळे गवत बाहेरचा चारा आणताना पाहून टाकायचा की त्याच्या आळ्या आहेत, किरकुडे आहेत काय नाही, स्वच्छ आहे ते स्वच्छ आहे का नाही बघायचा आणि नंतरच टाकायचा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शेळ्याला जर रानामध्ये असं दिवसभर जर मोकळं जर सोडलं तर आणखीच चांगलं. जर फिरतं वातावरण असलं, शेळ्या बाहेर गेली तर बारा प्रकारचं चारा खाते आणि व्यवस्थित राहते. सगळ्यात उप सोपा उपाय म्हणजे शेळ्याला बाहेर फिरण्याकरता सोडलं पाहिजे. ज्याच्याकडे मोकळं जमीन आहे, वावर आहे, त्याने अवश्य फिरत्या शा शेळ्या चारायला सोडल्या पाहिजे. कारण शेळ्या बाहेर चारायला सोडल्यामुळं शेळ्या अशा मस्त राहतात आणि दिवसभर दमल्या की रोहतं पण चांगला करतात आणि व्यवस्थित राहतात शेळ्या. आणि काही मित्रांनी कमेंट केली की आमचे जे शेळीला पिल्लं होते ते दगावतात बुवा, तर दगावले नाही पाहिजे यासाठी काय करायचं, तर आपण शेळी यायल्याच्या नंतर तिला पंधरा ते वीस मिनिटामध्ये शेळीला पाजलं पाहिजे. त्या लवकर पाजल्यामुळे त्या पिल्लाची प्रतिकारशक्ती क्षमता वाढते आणि जोपर्यंत ते पिल्लू चारा खात नाही तोपर्यंत त्या शेळीचं दूध काढायचंच नाही. आपण काय करतो, शेळीचं दूध थोडं उरलं तर लगेच काढून घेतो, तसं करायचं नाही. ते पूर्णपणे दूध जोपर्यंत पिल्लू चारा खात नाही तोपर्यंत शेळीचं दूध काढायचं नाही. शेळ्या त्या काढांनाच पिऊन द्यायचं, पिल्लांनाच पिऊन द्यायचं. आणि मित्रांनो, अनेक मित्रांनी विचारलं की चारा नियोजन कसं करतात, तर मित्रांनो हा व्हिडिओ खूप मोठा होऊ राहिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी काय सांगत नाही. तर चारा नियोजनाचा व्हिडिओ मी पुढच्या वेळेस बनवणार आहेत. मी काय चारा नियोजन करतो काय नाही ते तुम्हाला पुढच्या वेळेस नक्की सांगणार आहे. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब सरप्राईज सबर सबस्क्राईब सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण तुम्ही जर कमेंट केली तर मला खूप चांगलं वाटतं आणि पुढचा ब्लॉग काढायला उत्साह येतो.
<laughs> No, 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 no.
त्यामुळे कमेंट करायला मात्र विसरू नका आणि होता होईल तेवढा शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. पुढचा व्हिडिओ तुम्हाला चारा नियोजनावर बनवणार आहे मी, त्यामुळे पुढचा व्हिडिओ अवश्य पहा मित्रांनो आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर तो मित्रांनो तोपर्यंत राम राम.